आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी MJ न्यूजला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा. सदैव ताज्या बातम्यांसह जुळून रहा MJ news.
नमस्कार, आपण पाहत आहोत MJ news, NirbhidNidarJanatechaAwaaz. आज जामनेरमध्ये नगर परिषद निवडणूक 2025साठी इच्छुक उमेदवारांकडून फॉर्म भरण्याची मोठी धावपळ पाहायला मिळाली. सकाळपासूनच नगर परिषद कार्यालयात गर्दी वाढत असून विशेषतः वार्ड क्रमांक 1 आणि वार्ड क्रमांक 2 मधील भाजपाच्या इच्छुकांनी मोठ्या संख्येने फॉर्म भरले आहेत. यात प्रामुख्याने वार्ड क्रमांक 1 म्हणून भाजपच्या एकूण 3 इच्छुक भाजपा उमेदवारांनी आज आपापले फॉर्म दाखल केले आहेत. त्यामध्ये सौ सपना रवींद्र झालटे, त्यानंतर संतोष सोनवणे, सौ अनिता दत्तू झोरे यांनी आज वार्ड क्रमांक 1 म्हणून फॉर्म भरलेले आहेत. यात प्रामुख्याने सौ सपना रवींद्र झालटे यांनी प्रभागातील ब या फॉर्म भरलेला आहे आणि संतोष सोनवणे यांनी देखील ब मधून भरलेला आहे. तर सौ अनिता दत्तू झोरे अनुसूचित जाती या आरक्षणातून जे आरक्षण आहे त्यातल्या अ फॉर्म भरलेला आहे. तर वार्ड क्रमांक 2 मधील स्पर्धा अधिक तितकीच रंगतदार आहे. या वार्डातून भाजपचे 3 महत्त्वाचे इच्छुक आज फॉर्म भरताना दिसले. त्यामध्ये श्रीराम महाजन नाना प्रभाग अ म्हणून फॉर्म भरलेला आहे, तर सुभाष पवार यांनी देखील अ म्हणून फॉर्म भरलेला आहे. सो इंदुबाई श्रीराम महाजन यांनी ब म्हणून फॉर्म भरलेला आहे. जामनेर शहरातील राजकीय तापमान गेल्या काही दिवसापासून चांगलेच वाढले आहे, पण आज या फॉर्म भरण्यामुळे भाजप आणि महाविकास आघाडी यांच्यातील संघर्ष आणखी तीव्र झाल्याचे दिसते. सध्या शहरभरात आता एकच चर्चा सुरू आहे, ते म्हणजे भाजपाकडून इतके उमेदवार फॉर्म भरत असताना भाजपाचा अधिकृत ABForm कोणाला मिळणार? राजकीय वर्तुळात यावर प्रचंड उत्सुकता आहे. प्रत्येक उमेदवार आपली ताकद दाखवण्यासाठी कार्यकर्त्यांसह पोहोचला असून त्यांनी आपापल्या प्रतिक्रिया देखील या ठिकाणी दिल्या आहेत. काही उमेदवारांनी सांगितले की ते विकासाच्या मुद्द्यावर जनतेसमोर जाणार आहेत, तर काहींनी पक्ष नेतृत्वावर पूर्ण विश्वास व्यक्त केला आहे. दुसऱ्या उमेदवारांनी देखील आजच्या स्पर्धेविषयी आणि पक्षाच्या भविष्यकालीन निर्णयाविषयी आपले मत व्यक्त केले. आता खरी उत्कंठा आहे ती पुढील काही तासात काय घडते याची, कारण भाजपाकडून एकाच वार्डात इच्छुकांनी अनेक फॉर्म भरले आहेत. त्यामुळे आता सर्वांचे लक्ष भाजपाच्या एबी फॉर्मकडे लागले आहे. ABForm कोणाला मिळतो यावरून जामनेरमधील राजकीय गणित पूर्णपणे बदलू शकते. काही उमेदवारांना अधिकृत तिकीट मिळाले तर इतर इच्छुकांच्या निर्णयावरही सगळ्यांचे लक्ष लागून असेल. वरील स्तरापासून पक्षाच्या वरिष्ठ नेतृत्वापर्यंत चर्चा जोरात आहे आणि पक्ष निर्णय देण्यासाठी अंतिम टप्प्यात पोहोचला असल्याची माहिती देखील मिळत आहे. पुढील काही तासात ABForm बाबतचे चित्र पूर्णपणे स्पष्ट होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे
की जय, सियावर रामचंद्र की जय. बजरंगबलीले नारे फोडून आज भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारी अर्ज दाखल करत आहे. पक्षानं गेले उमेदवारी दिली त्याचं एक निष्ठेनं कार्यकर्त्यांना काम करा हीच विनंती आहे आणि आपले नगराध्यक्ष साधनाताई यांना प्रचंड मताने विजय करा.
कोण फॉर्म भरणार आहे आज?
ओम संतोष सोनवणे आणि जितेंद्र काळे.
बॉस, नगर परिषद निवडणुकीच्या आज तुम्ही फॉर्म भरलेला आहे, काय सांगाल? कोणत्या वार्डातून भरलेला आहे आणि काय अपेक्षा आहे आपल्याला?
दोन वार्ड दोन दोन अ मध्ये भरलेला आहे फॉर्म.
बरं, काय अपेक्षा ठेवता तुम्ही? कोणत्या पक्षाकडून भरलेला आहे?
मी भारतीय जनता पार्टी मार्फत भरलेला आहे.
भरलेला आहे. बरं.
आणि काय निवडून येण्याची मला पूर्ण शाश्वती आहे.
काय आवाहन करू इच्छिता तुम्ही नागरिकांना, या मतदारांना?
मतदारांना असं आवाहन करू शकतो मी की आपल्या वार्डाचा जो सर्वांगीण विकास आहे तो मी प्रामुख्यानं करणार आहे. एकही घर असा राहणार नाही की त्या घराचा आपण विकास केला नाही म्हणून, अशा पद्धतीने प्रयत्न करणार आहे.
प्रदीप भाऊ, ते काय सांगाल भाऊ, आज फॉर्म भरलेला आहे, कोणत्या वार्डातून आणि कोणत्या इच्छामधून भरलेला आहे?
मी आज <clears throat> रोजी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन यांच्यावर विश्वास ठेवून भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी वार्ड क्रमांक 2 ब मध्ये उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे आणि मला शाश्वती आहे की मी गिरीश भाऊंच्या माध्यमातून जनतेत जे काही कामं केले असेल त्या माध्यमातून मला गिरीश भाऊ उमेदवारी देतील आणि मी उमेदवारी दिल्यानंतर भाऊंनी माझ्यावर टाकलेल्या विश्वासाचं संधीचं सोनं करेल हे मला एवढं जरा सांगायचं.
वार्डातील मतदारांना काय सांगू इच्छिता?
मी वार्डातील मतदारांना एवढंच सांगू इच्छितो की उमेदवार कोणीही असला तरी आपण नामदार गिरीश भाऊ महाजन यांनाच मतदान करणार आहे. त्यासाठी आपण भारतीय जनता पार्टीचा जोही उमेदवार असेल त्यांनाच मतदान करावं अशी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आपण वार्डामध्ये ज्या नागरिकांच्या समस्या असतील किंवा विकासाचे कामं असतील ते आपण पुरेपूर करण्याचा प्रयत्न करणार आहे आणि मी ते करेल अशी शाश्वती सर्वांना देतो. धन्यवाद.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जामनेर नगर परिषद प्रभाग क्रमांक 1साठी आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केले आहे. भारतीय जनता पार्टी माननीय नामदार गिरीश भाऊ महाजन हे ज्या उमेदवारावर शिक्कामार्फत करतील त्याचं काम आम्ही सगळे मिळून करणार आहोत आणि पक्षाचं काम पक्षासाठी आम्ही सगळेजण बांधील राहू. भारतीय जनता पार्टीने ज्याला सिंदूर लावला ते सगळे आमचे उमेदवार या भावनेने आज प्रभाग क्रमांक 1 मधील सर्व उमेदवार या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करीत आहे आणि उद्या परवापासून आम्ही आमच्या प्रचाराची सुरुवात प्रभागात सुरू करणार आहोत.
कोणाचा फॉर्म भरला?
आज भरपूर फॉर्म प्रभाग क्रमांक 1 मधून सपना रवींद्र झालटे असतील, अनिता जोरे असतील, दत्तू जोरे असतील, संतोष सोनवणे असतील, अनेक फॉर्म हे प्रभाग क्रमांक 1 मधून आज भरले गेले.